नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेच्या बालयोगी सभागृहात छावा या हिंदी चित्रपटाच्या विशेष प्रदर्शनाला उपस्थित राहणार आहेत. या प्रदर्शनाला कॅबिनेट मंत्री आणि संसद सदस्य उपस्थित राहणार असून मराठा शासक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाचे चित्रण करणाऱ्या या चित्रपटाला शौर्य आणि नेतृत्वाच्या चित्रणासाठी व्यापक प्रशंसा मिळाली आहे. तर संसद ग्रंथालयाच्या इमारतीत होणाऱ्या छावा चित्रपटाच्या स्क्रीनिंगमध्ये चित्रपटातील संपूर्ण कलाकार आणि टीम सहभागी होणार आहेत, ज्यामध्ये संभाजी महाराजांची भूमिका साकारणारा अभिनेता विकी कौशल देखील सहभागी होणार असल्याचं सांगण्यात आलंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं रचून ते शोमध्ये सादर केल्याच्या प्रकरणावरून राज्यात एका नव्या वादाला तोंड फुटलंय. या संपूर्ण प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सभागृहात माहिती देत कारवाई करण्याचे संकेत दिलेत. मात्र यावरून आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया देत म्हटलंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ असा नाही की कोणीही कोणावरही वैयक्तिक हल्ला करावा, असं मुख्यमंत्री yogi adityanath यांनी म्हटलंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या षडयंत्रामागे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा हात असून पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आणि प्रभाकर देशमुख आरोपींच्या संपर्कात होते, असा गंभीर आरोप मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल केलाय. या प्रकरणाच्या चौकशीतून सत्य समोर येईल असंही त्यांनी सांगितलं असून कायदा आणि सुव्यवस्थेवर विरोधकांनी उपस्थित केलेली चर्चा तसेच सत्ताधाऱ्यांच्या प्रस्तावावर एकत्रित उत्तर देताना फडणवीस यांनीही सुप्रिया सुळे यांना लक्ष्य केलंय. मध्य भारत आणि गोव्याचे कोणतेही सांस्कृतिक संबंध नाहीत किंवा भाजीपाला, अन्नधान्य अशा जीवनावश्यक वस्तूंचा एकमेकांना पुरवठा केला जात नाही. तरीही केवळ उद्योगपतींच्या फायद्यांसाठी नागपूर ते गोवा शक्तीपीठ मार्ग उभारण्याचा घाट महायुती सरकारनं घातला असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. या अनुषंगानं पक्षापुढील आव्हानं, विधिमंडळात काँग्रेसची भूमिका, प्रस्तावित शक्तीपीठ मार्ग, सध्याची राजकीय परिस्थिती यावर त्यांनी भाष्य केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडवरील समाधीच्या समोर जे वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे ते हटवण्यासाठी संभाजीराजे छत्रपतींनी 31 मार्च पर्यंत अल्टिमेट दिलाय. त्या संदर्भात तमाम ओबीसी आणि धनगर समाजाकडून माझी ही विनंती आहे की संभाजीराजे यांनी किल्ल्याचं संवर्धन केलं पाहिजे, मात्र रायगडची नासधूस ते करतायत. कुत्र्याचं स्मारक हटवण्यास आमचा विरोध असल्याचं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. कोकणच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. महाड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी अखेर शिवसेना ठाकरे पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. भाजपच्या वाटेवर असणाऱ्या स्नेहल जगताप यांनी अखेर राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश केल्यानं या चर्चेला पूर्ण विराम मिळालाय. मात्र कोकणात परत एकदा ठाकरे गटाला धक्का बसलाय.
कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याच्या बांधकामादरम्यान राजभवन ते वरळी सी फेस या किनारपट्टीलगत करण्यात आलेल्या भरावामुळे ठिकठिकाणी जमिनी विकसित झाल्यात. या जमिनी व्यावसायिक वापरासाठी महाराष्ट्र सागरी मंडळाकडे हस्तांतरित करण्यात याव्यात अशी मागणी महापालिका आयुक्तांकडे करण्यात आल्याची माहिती मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी पालिका आयुक्तांकडे पत्राद्वारे केली आहे. तसेच कुलाबा येथील सागरी जेट्टी सागरी प्रवासासाठी सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. काळ्या समुद्रात जहाजांची सुरक्षित हालचाल आणि लष्करी हल्ले रोखण्यासाठी रशिया आणि युक्रेनमध्ये करार झालाय. यामध्ये दोन्ही देश एकमेकांच्या ऊर्जा तळावर होणारे हल्ले रोखण्यासाठी उपाययोजना विकसित करणार आहेत. तर व्हाईट हाऊसने एक निवेदन जारी करून म्हटलंय की दोन्ही देशांनी काळ्या समुद्राच्या क्षेत्रात जहाजांची सुरक्षित हालचाल सुनिश्चित करणं, बळाचा वापर रोखणं आणि लष्करी उद्देशांसाठी व्यावसायिक जहाजांचा वापर थांबवणं यावर सहमती दर्शवली. अमेरिकेतील निवडणुकांमध्ये व्यापक बदल करण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मंगळवारी एका कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे, ज्यामध्ये मतदारांना ते अमेरिकन नागरिक असल्याचा पुरावा दाखवणं बंधनकारक आहे. निवडणुकीच्या दिवशी प्राप्त झालेले केवळ टपाल किंवा अनुपस्थित मतपत्रिका मोजणं, काही निवडणुकांमध्ये अमेरिकन नसलेल्या नागरिकांना देणगी देण्यास मनाई करणे समाविष्ट असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाण पुलावर मंगळवारी रिक्षा आणि कंटेनरमध्ये झालेल्या अपघातात रिक्षा चालक जखमी झालाय. धीरज कुमार मेहता असं जखमी झालेल्या रिक्षा चालकाचं नाव असून त्याच्या दोन्ही पायाला आणि डोक्याला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली आहे. या अपघातामुळे घोडबंदर परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.